आता आयोगाकडे देण्यात आलेला आहे 3 नावांचा प्रस्ताव. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, मोठी बातमी दिल्लीतनं आपण बघतोय. शरद पवारांच्या गटाकडून निवडणूक आयोगाकडे 3 नावांची मागणी करण्यात आली आहे. ती 3 नावं कोणती आहेत बघा. Nationalist Congress Party Sharad Pawar, Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, Nationalist Congress Party Sharadrao Pawar ही ती 3 नावं आहेत अशी माहिती सूत्रांकडनं मिळते. वटवृक्ष चिन्हासाठी देखील आग्रह धरल्याचं कळतंय, सूत्रांकडनं ही माहिती मिळतेय. आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. निवडणूक आयोगाकडे 3 नावांचा पर्याय देण्यात आलाय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, 3 नावांचा पर्याय देण्यात आला, घडामोडींना वेग येतोय, काय घडतंय?
बिलकुल, आणि हे तिन्ही नावं जी आहेत ते शरद पवार यांच्याशी नावाशी निगडीत आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे शिवसेनेच्या वेळेस झालं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव देण्यात आलं होतं, तसंच नाव आता या प्रकरणामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे ती अजित पवार यांना मिळालेली आहे, त्यामुळे पर्याय म्हणून 3 नावं देण्यात आलेले आहे आणि त्या तिन्ही नावामध्ये शरद पवार यांचं नाव असल्याची आपल्याला माहिती मिळते. आणि त्याचबरोबर चिन्ह सुद्धा वटवृक्ष हे आग्रही शरद पवार या चिन्हासाठी असल्याचं सांगण्यात येत आहे. आता हे दोन्ही पर्याय देण्यात आलेले आहे, पाहावं लागेल की निवडणूक आयोग कशा पद्धतीने प्रतिसाद देते.
नक्कीच, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.